आणि हळूच येतोय आणि मोबाईल वाढतोय. तर इथं माझी सगळी तयारी झाली आणि वेणी पण करून झालेली आहे. तर आता केळं ठेवायचे राहिलेत आणि रांगोळी काढायचे राहिले आणि दिवाला. नमस्कार, मी तेजू, तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आज मार्च महिना चालू झाला आहे, म्हणजे सोमवारपासून चालू झाला आहे मार्च महिना आणि आज पहिला गुरुवार आहे. तर गुरुवारची पूजा मी करते, सगळेच करतात घरात, <laughs> तसं मी पण करते पूजा. आणि काय मी काय करते माहिती आहे का, सकाळीच पूजा मांडून घेते देवपूजा करताना आणि नंतर मग संध्याकाळी पोथी वाचायची आणि मग नैवेद्य दाखवून जेवण करा, असं करतोय आम्ही. तर आता मला सगळी तयारी करायची आहे घरातली, अजून फरशा पुसायच्या आहेत, परत सगळी कामं आवरायचे आहेत आणि सगळं झाल्यावर मग मी पूजा मांडणार आहे. म्हणजे सगळं झाल्यावर म्हणजे काय, आता फरशा पुसून घेणार आहे, कारण की फरशा भरपूर घाण झालेली आहे, त्या चिकट सगळं पोरं सांडतात, चहा पिताना सांडते, परत काय काय खाताना सांडते, ते सगळं चिकट झाले. मग आता फ्रेश पाहिजे ना पूजा मांडायची म्हटल्यावर. काल जरी पुसलं असतं मी तरी पण आज ते घाण होतेच फरशी, त्यामुळं पुसायची आणि लगेच पूजा मांडायची. तर असं करणार आहे मी. आता मला किचन कटा पहिला आवरायचा आहे, नंतर मग झाडून काढून सगळ्या फरशा पुसणार आणि मग पूजा मांडणार आहे. तर मी पूजेसाठी काल बाजारातनं फुलं आणली होती. कासेगावचा बाजार बुधवारचा असतोय आणि ती फळांची प्लेट असते की नाही, 5 फळं त्यात 70 रुपयाला होती फळांची प्लेट काल. गोलूला पाणी पाहिजे, त्याला पाणी नेऊन देते. जरा बोलायला लागलं की ह्यांना ताण लागलेली असत्या. 70 रुपयाला प्लेट. मग मी काय केलं, ती प्लेट नाही घेतली, कारण त्यातली फळं चांगली लागत नाही ती. त्यात काय काय होतं, डाळिंब होतं, एक कवट होतं, परत सीताफळ होतं, एक बोर होतं आणि एक केळ, अशी 5 फळं होती. ती काय खायला पण म्हणजे येत नाहीत फळं पूजेला मांडलेली, त्यामुळं ती नास होते. मग मी काय केलं आहे, 70 रुपयामध्ये केळं आणली, छोटे छोटे केळं, देशी केळं 20 आणली, 20 रुपयाला 20 आणि 50 रुपये डझनची दुसरी केळं आणली पूजेला मांडायसाठी. तर आता मी सगळं आवरते आणि मग पूजा मांडून घेते. पूजेचं टायमिंग काय असं नसतं, कधी पण मांडली चालते, म्हणजे 12च्या तरी पण मांडायची पूजा आणि संध्याकाळी 5 नंतर मांडायची असत्या. तर माझं काय 12पर्यंत होऊन जाते सगळं. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी पूजेची तयारी कशी आहे, मी काय काय करते ते बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, स्किप करू नका अजिबात. आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. काय झालं, काय पडतंय? लॉलीपॉप घेतले, त्याला रडायला आला म्हणून लॉलीपॉप दिलं खायला, तर पाण्याबरोबर लॉलीपॉप खायला लागलाय. नको फोडू, कशाला फोडून खातोय? कसं चाललंय पाणी लॉलीपॉप कसं आहे?
तर काल बाजारातनं मी फुलं आणली होती आणि एवढी फुलं मला मिळाली आहेत 20 रुपयाला. तर फुलं पण मस्त मिळाले, ते चांगले आहेत फुलं. तर मी काय करणार आहे, ह्या फुलांची वेणी करणार आहे. पांढरी जी फुलं आहेत ना त्यांची वेणी करणार आहे देवीला घालायला. आणि ह्या झेंडूच्या फुलांचा हार करायचा आहे. मग देवाला पण घालायला बरं पडतं ना हार. आणि एक देवीला घालायला आणि देवाला घालायला दोन असे हार करायचे छोटे. फुलं भरपूर दिलेत त्यांनी, पाकळ्या पडायला फुलांच्या. हे फुल किती भारी दिसतंय बघा शेवंतीचं, मस्त दिसतंय ना फुल. मला लय आवडलं फुलं. तर चला आता आवरून घेते पहिल्यांदा. आणि मी चारते की पिलू, मी चारते. तर आज ना सकाळी पोहे केले होते मी नाश्त्याला आणि जेवणात पण बघा मी तुरीची आमटी केली आहे. तुरीची शेंगा आता यायला लागले तिकडं, तर तुरीची आमटी केलेली आहे. आणि काल रात्री चकोल्या केल्या होत्या, त्या चकोल्या शिल्लक आहेत इथं. आणि गोलूला आता मी पोहे चारणार आहे, त्याला भूक लागली आहे. भाजी चपाती का मागायला लागलाय, पण भाजी आज काय केली नाही, हे चपाती काय केली नाही आज, संध्याकाळी चपाती करायची आहे त्यामुळं. लागवलं मग पोहे खाऊया, पोहे खायच्या. तर आता गोलूकड बघा कसं चाललंय. त्याला केळ पाहिजे. सकाळपासून 4-5 केळ खाल्ले असेल, छोटी छोटी आणलेली मी, तर अजून त्याला केळ पाहिजे नाही. आणि माझी फरशी पुसून झाली, सगळं आवरलंय घरातलं, फक्त आता भांडे आणि कपडे थोडे राहिलेत. ते म्हणलं आता देवाची पूजा करायची आधी पूजा मांडून घ्यायची आणि मगच ते भांडे आणि कपडे करायचे, म्हणून मी काय केलं नाही अजून. तर त्या गोलूला पहिला केळ देते खायला, त्याशिवाय ते मला काय ए नाही, दोन नाही एकच. अशी केळं मी आणली होती काल, 20 रुपयाला 20 केळं मला मिळाली होती. हे खा मग देते दुसरं. एक एक दोन भागत नाही, दोन दोन लागते. तर मी सगळे ढाळे पण आणले पूजेला लागणार आहे. इथे ढाळे ठेवलेले आहेत, स्वच्छ धुतले ढाळे. आणि नारळ आणलाय बघा, केवढा नारळ मिळालाय मला. हा नारळ किती रुपयाला असेल विचार पण करू शकणार नाही. तर मी 20 रुपये घेतले नारळाचे, जरा कमी करा म्हणलं तर काय कमी केलं नाही. म्हणजे आम्ही 30 रुपयाला विकलाय, तुम्हाला 20 रुपयाला द्यायला लागलोय आता. आणि थोडंसं पाणी याच्यात. आणि हे आणलंय दही, दही लागतंच की आज उपवास असल्यावर. तर चला आता मी सगळी तयारी करते पूजा मांडायची, सगळं ताटामध्ये घेते एकत्र आणि पूजेला बसते. कारण की एकदा बसलं की मग सारखं ही घ्यायला उठा ते घ्यायला उठा असं होतंय, त्यामुळे एकत्र सगळं घ्यायचं आणि मगच पूजा मांडायला चालू करायची. तर ही सगळी फुलं मी काढून घेतलीत बाहेर पिशवीतून आणि इथं सुई घेतली आहे, कात्री घेतली आहे, दोरा पण घेतलेला आहे. तर आता मी देवासाठी एक हार करते आणि देवीला घालायला वेणी करते ह्या फुलांची. तर तुम्हाला पण मी आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की वेणी कशी बनवायची. तर चला आपण आता तयारीला लागूया हारण वेणी करायच्या.
तर देवाऱ्याला मी असा हार केलेला आहे. तर बघा किती भारी हार दिसतोय. आणि हे पण थोडासाच मोठा हार असतोय विकायला, 20 रुपयाला असतोय. आणि 20 रुपयाच्या फुलांमध्ये किती हार होतील बघा, तुम्ही विचार करा. तर आता हे हार तयार झालाय, आपण ताटात ठेवूया. आता वेणी करून घेते मी. आता वेणीला कसं झालं माहिती आहे, फुलं जरा मला अशी फ्रेश वाटत नाहीत फुलं, त्यामुळे वेणी येत्या का नाही काय माहीत नाही मला, तरी पण मी प्रयत्न करते वेणी करायचा. तर इथे माझी सगळी तयारी झाली आणि वेणी पण करून झालेली आहे. तर आमच्या गोलूनं काय मला व्हिडिओ करून दिला नाही वेणीचा. तुम्हाला जर वेणी कशी करायची ही व्हिडिओ पाहिजे असला तर मी पुढच्या गुरुवारी तुम्हाला नक्की सांगेन कशी वेणी बनवायची. तर सगळं साहित्य ठेवलेलं आहे. आता मी देवाचा आवरते आणि डायरेक्ट पूजा मांडल्यानंतरच तुमच्याबरोबर बोलते. आता आता निम्म्याच्या वर माझी पूजा झालेली आहे बरं का. तर आता केळं ठेवायचे राहिलेत आणि रांगोळी काढायचे राहिले आणि दिवा लावायचा राहिला आहे फक्त. तर माझी देवी कशी दिसते मला सांगा कमेंट करून नक्कीच. तर आता फायनल माझं पूजेचं लुक तुम्ही बघू शकताय, कशा पद्धतीने पूजा झाली माझी. हार, ती वेणी, समई, रांगोळी सगळं कसं आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मी अजून देवघराजवळच बसलेली आहे. आत्ताच पूजा आहे, थांब जरा, आत्ताच पूजा माझी करून झालेली आहे बघा, तिथं पूजा मांडलेली आहे. तर जर गुरुवारी मी नाही मार्गशीर्ष महिन्यातल्या देवाऱ्याजवळच पूजा मांडते सेपरेट, त्यांना काय पाठी मांडत बसत नाही. रुदा, तर आता गोलूला लागले भूक, तर त्याला जेवायचं आहे आणि त्याला मोबाईल पाहिजे, जेवत जेवत मोबाईल बघत असतोय इथे. आणि आता ही पूजेला जी मी केळं मांडलेत ना, ती केळं संध्याकाळपर्यंत एक पण केळं राहत नाही. तुम्हाला काय सांगायचं होतंय बघा, सारखं इतका दमवायला लागलाय ना, ती नौटंकी चालले त्याची नौटंकी. आणि हळूच येतोय आणि मोबाईल वाढतोय आहे का, आता पण मोबाईल वाढायला झालाय. थांब की जरा, थांब की, थांब की, नंतर नंतर खेळायचं आपण. तर माझ्याबरोबर खेळ म्हणतोय ती, त्यामुळे मला व्हिडिओ करून देणं झालाय. बघा कसा आला. तर आजचा ब्लॉग इथं संपवते मी. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
गोलूची धडपड बघा मोबाईलसाठी.